विधानसभेच्या निवडणुका हा काही महत्त्वाचा विषय नाही, परंतु आज आमच्या समाजामध्ये आणि प्रामुख्यानं देशात ज्या संविधानाचा ज्या पद्धतीनं दुरुपयोग केला जातो आहे, संविधानाला ज्या पद्धतीनं संपवण्याचा कटकारस्थान या देशाचे सरकार करत आहे आणि सोबतच जे काही दलित समाजांचे प्रश्न आहेत, मग ते बार्टीचे योजना कमी केल्या जात असतील किंवा वेगवेगळ्या निधी या समाजाला दिल्या जात होत्या, योजना दिल्या जात होत्या, त्याच्यावर जे कटुती केल्या जात आहे, तर या सगळ्या गोष्टीचा एक मुकाबला करण्यासाठी एक राज्यामध्ये सशक्त आंबेडकरवादी ताकद निर्माण व्हावी हा आमचा हेतू आहे.
अतिशय प्रभावित झालेली आहे आणि जे निर्णय घेतील समिती चंद्रशेखर टेंभुर्णे सरांसोबत, त्यासोबत मी आहे, कारण आज आमच्या समाजाला एकत्र येण्याची गरज आहे. आता एकट्याने नाही तर एकीने लढूया.
हा फार मोठा समाज आहे आणि या समाजाची ताकदही फार मोठी आहे, हे इतिहासानं मागचं दाखवून दिलेली आहे. परंतु मध्यंतरी आंबेडकर समाज विघटित झाल्यासारखे वाटते. त्याला कारणही असे आहेत की आंबेडकर समाजाचे अनेक पक्ष, तिथे अनेक रिपब्लिकन पक्ष आहेत, केवळ अनेक संघटनाही आहेत. तर ह्या सगळे आंबेडकरी समाजाच्या ज्या संघटना आहेत किंवा रिपब्लिकन पक्षाचे विविध गट आहेत, ह्या सगळ्या विविध गटांना आणि आंबेडकरी समाजाच्या संघटनेला एकत्र आणण्याचा आमचा हा अल्पसा प्रयत्न होता. आणि हा प्रयत्न केवळ सुरुवातीला भंडाऱ्यामध्ये झाला. भंडाऱ्यामध्ये या संदर्भात 2-3 मिटिंगा झाल्या आणि त्याच्यानंतर असं ठरलं की आपण एक राज्यव्यापी म्हणजे राज्याच्या सगळ्या संघटनाच्या प्रमुखांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करून तो एक आपण निर्णय घ्यावा. आणि म्हणून आमचे प्रमुख चंद्रशेखर टेंभुर्णे यांनी म्हणजे जे रिपब्लिकन पक्षाचे विविध पक्ष प्रमुख आहेत त्या प्रमुखाशी संवाद साधला आणि त्याच्यामध्ये असं ठरलं की त्यांनी त्याच्या राज्याच्या प्रतिनिधींना इथे पाठवायचं आणि त्यांच्याशी अगोदर चर्चा करायची. त्यानुसार आजची मिटिंग झाली की सगळ्या रिपब्लिकन पक्षाच्या गटाचे राज्यप्रमुख इथे आले आहेत, त्यांच्याशी चर्चा झाली आहे, संवाद झाला आहे आणि संवादाअंती एक निर्णय झालेला आहे की ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात साधारणतः 1 ऑगस्टला जे रिपब्लिकन पक्षाचे विविध गट आहेत किंवा सामाजिक संघटनेचे जे राष्ट्रीय प्रमुख आहेत, या सगळ्या राष्ट्रीय प्रमुख आणि विविध रिपब्लिकन पक्षाच्या प्रमुख गटांच्या प्रमुखांची बैठक घ्यावी आणि त्याच्यामध्ये एक रिपब्लिकन आघाडी नावाची आघाडी स्थापन करून त्याच्यामधून आंबेडकरी समाजाच्या ज्या विविध समस्या आहेत किंवा आणखी काही राजकीय समस्या असतील, सामाजिक समस्या असतील, या संदर्भात विचारविनिमय करून पुढचा निर्णय मुंबईच्या मिटिंगमध्ये ठरवण्यात येईल.